काढली.
नमस्कार मित्रांनो, आपण आता आज तीलसा नदीमध्ये वावी गरवायला पहिल्यांदाच आलो इकडं. जाऊ आता खाली, मंडळी चालले आपली पुढं. थांब दाखवतो त्यांना पण. बघा आपली मंडळी चालली इकडं, नदी पण आली. दादूस वावी गरवायच्यात आपल्याला, मस्त चाललो आता, दाखवतो तुम्हाला पुढे. पोहोचलो येऊन नदीत. इकडं दादूस आपला लागलाय भुसा उघडायला, मले गुतवायचं त्याला. इकडंच जायचं आपल्याला, याच्यामध्येच.
परत त्या
उघड उघड आपले. मित्रांनो तीलसा नदी चालू आहे मासा पकडायला आज. तीलसा नदी इकडं, इकडेच जायचं आपल्याला. ह्याच्यामध्ये मासं दिसतात भरपूर, मले ना ते या दगडामध्ये इकडे आतमध्ये वावी गरवायच्यात आपल्याला ह्या साईडला. एवढी नदी खोल नाही तर कमीच पाणी. ट्राय करून बघू इकडं आज. दादूस आपला एक गेला भुसा घेऊन इकडे टाकायला मल्यांसाठी. मले पहिले पकडायच्यात, सुरुवात केली त्यांनी टाकायला.
धावण असेल तर गलबी लागेल एखाद बघ तिकडं.
मले पकडून घेऊ, नंतर मग वावी गरवायला सुरुवात करू. मले काढायला झाले सुरुवात इकडं, भुसा टाकलेला त्याची. जाऊन बघू आपल्या जवळ गुतलत का नाही. अरे बाबा दादूस एक तरी एक
एक भेटला ना.
दोन मिळाले दोन.
भेटला ना. फार मोठं आहेत ते, आपल्याला जरा लहान लागतील, पण या भाजीला होतील आपल्याला.
इथं थोडं लहान भेटलेलं आहे.
दादूस मारू नको, जिवंतच काढ.
हे चालेल का बघ.
तो पण मोठाच आहे.
थोड साईज भरली जरा दुसरा
हे बघा.
हां ह्यो चालेल हो.
चालेल ना एवढं.
काढू अजून, बघू पुढं.
आणि इथे बारका आहे. ह्यो बरोबर परफेक्ट आहे. काय रे, ह्यो परफेक्ट आहे ना.
हां मस्त बारीक साईज आहे, बारीकच पाहिजेत आपल्याला वावींसाठी, बारीक पाहिजे. भाजी करायला मोठा असलं चालेल. तो पल्ला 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 आहे, पकडला
धरला धरला धरला.
पकडला पकडला.
हो आता तो आला तो
पकडला पकडला.
भुसा वरती राहिला रे.
जो आपला गल आहे इकडं खोलून घेतो, लगेच मल्या लावतो, सुरुवात करू वावी गरवायला. चालू सांग मासा.
पाण्यात घे.
हे आपण वावी पकडायचाच आहे ना, या रात्रीचे लावून ठेवायचा ना असा वावी पकडून लावून ठेवायचा, मासा लावून ठेवायचा, नाहीतर सोडा लावता का?
हम्म. हम्म. नाही मध्ये पण ते- ते हे बारकाले रिंग मध्ये पण लागेल याला.
मले मले सोडा लावून ठेवायचा, रात्री टाकून ठेवायचा वावी गुत्त्याला. असा मला हे लावा पुण्याला जिवंतच लावा लागतो, मारायचा नाही.
काहीतरी फडका रे, ते फडक्यात घेऊ अर्धा आपण.
तर त्याचं ना
बॉटल आणता ना, नाही तर राहू दे.
बॅक साईडला इथं बरोबर लावायचा.
बारकाला धरू काढू.
तंगूस गल थोडा मोठा आहे,
बॉटल पण चालेल काय रे? बॉटलचं एक नंबर काम.
टोचायचा जिवंत फिरतो ना, जिवंतच राहिला पाहिजे. ते आपला ह्या कुठे आहे लवा,
नाही काय
लवा घेतला आहे, थोडा कट करू.
होल पडले आहे का वाटेल बघ.
इथं तो तंगूस लावला, दाखवतो तुम्हाला कसा लावला तो. अशा पद्धतीने लावून घ्यायचा. आणि दगडाचा काय याचा होल असतो ना, त्याच्यामध्ये वाव असते, गरवायचा असा असल्याने लगेच खाते ती. बघू आता पुढं काढतो मी असले ते एखादी करा का बाहेर झाला, बाहेर झाला, बाहेर झाला.
थांबा थांबा थांबा. अरे थांबा ना, आईची तुमच्या.
वाव पकडलेले आहे,
चालू चालेल ना.
चालू आहे.
बघा आपली पहिली बोनी वाव काढले, मस्त मोठे ना, पाव
बोटी झालेली आहे.
हम्म.
किलोचे नाही आरामात.
पाव किलो आरामात होईल, मस्त झालं.
पहिलीच बोनी मस्त एकदम. मारू हा घेऊ ठेवून परत सुरुवात करू.
हम्म. हम्म. नाही आता चिंबोरी तरी काढ.
ठीक आहे चला. <laughs> बघा आपली पहिली वाव
काढला असेल तर एवढाच
मस्त बोनी झाली लगेच आल्या आल्या. मला वाटलं पहिल्यांदा लहान आहे, बाहेर काढल्यानंतर बघितलं मस्त मोठे.
पॅक दे रे.
पहिली बोनीची. चला आता दुसरा ट्राय करू परत. तीलसा नदी आहे इकडं, मासा आहेत भरपूर. तीलसा नदी आहे.
बस.
वरती
परत मला लावून घेतो. छोटा मला शोधायला लागेल, फार मोठे आहेत, बारकाच पाहिजे आपल्याला जरा, नाही मरत लगेच.
मला तसं जीवड असतं तुझं.
मला हा एक छोटासा दाखवायला गेलो हातातून पडायचा हा. शक्यतो पाण्याच्या बाहेरच घ्यायचा, पळतो लगेच. मागचा पॉईंट असतो ना तिथंच टोचायचा बरोबर, मरत नाही. रक्त निघाला का मरतो बघ. मला लावून जिवंत. तर परत ट्राय करू आता.
मला बारीक लागला तर सगळं काढून दे.
बारीकच आहे आता माझ्याकडे सध्या.
ए अरे माझं लवा नेला कुठं? हे मी उदीतला फेक नाही का?
मल्या खाला लागला खेचायला. तर थोडासा पुढे येतं इकडे जवळ. बापा हे बघ किती खेचते बघ आतमध्ये.
हम्म.
तंगूस हातातून माझे बघ, तंगूस हात आलाय बघ,
हा ना.
हम्म.
आतमध्ये घेऊन गेले. हे बघ हे बघ
हम्म.
हा हा.
हे तंगूस येते ना, काढून बघतो आता.
हो.
आहे आहे आली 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 आली. हा अटकला कुठंतरी, अटकले आतमध्ये.
हं.
तंगूस तंगूस बघा, तंगूस चांगला बघा.
आहे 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 खेचते मलाच आतमध्ये.
हो.
हो आहे ना, येईल.
हम्म.
आले ना बाहेर काढतो. हा नाही बाहेर काढणार येईल ना, थोडासा ताण पडेल ना, मलाच खेचते आतमध्ये ती.
देऊ टावेल देऊ.
उलटी कसा येतो
मला तू का
काढतो ना ना तंगूस खडकात अटकला ना, तुटून झाला तंगूस. येईल. आली हा आली आली आली. धरा
धरतो नाही घेऊन आलो ते.
बाहेर
हे वरती घे, इकडे घे, इकडे घे.
जा बाबा, वरती चला वरती. थोडा काढला मी व्हिडिओ आपला.
पुढा व्हिडिओ आहे.
बघा मित्रांनो आपली दुसरी वाव, दुसरी वाव ही पहिली, ही दुसरी,
ही दुसरी वाव ही पहिली जमते ना
ही पण मारतो दाखवतो परत.
सेम येत रे.
ते नाही.
या मित्रांनो परत ना तिसरी वाव आहे इथं लागले, बघतो आता काढून, पहिले बघतो आतमध्ये बुडून. हा
काढली
काढतो ना ना तंगूस खडकात अटकला ना, तुटून झाला तंगूस. येईल. आली हा आली आली आली. धरा बाहेर
धरतो नाही घेऊन आलो ते.
हे वरती घे, इकडे घे, इकडे घे.
जा बाबा, वरती चला वरती. थोडा काढला मी व्हिडिओ आपला.
पुढा व्हिडिओ आहे.
बघा मित्रांनो आपली दुसरी वाव, दुसरी वाव ही पहिली, ही दुसरी, ही पण मारतो दाखवतो परत.
ही दुसरी वाव ही पहिली जमते ना सेम येत रे.
ते नाही.
या मित्रांनो परत ना तिसरी वाव आहे इथं लागले, बघतो आता काढून, पहिले बघतो आतमध्ये बुडून. हा हो, हो, हो.
काढली
थोडी करा ना.
टावेल तर घे, टावलात घे, तसा नाही धरायचा, दिसत का निसतात.
तिसरी वाव आपली.
हा मित्रांनो, स्वप्नील मित्रा काय ग.
इथं धरलेलं आहे बिटलू मामा.
तिसरी वाव मस्त,
हा हा आपला आदिवासी छान.
मस्त साईज चांगली आहे.
साईज पण चांगली ना.
हम्म.
पंचवीस वर्ष झाले याला जंगलात राहतो.
मोडा तिकडं मोड ना.
मोठी थोडी लांबी लागते.
दाखवा बघा, मस्त तिसरी वाव.
चांगली आहे साईज, चांगली आहे.
साईज म्हणजे आधी पकडल्या त्याच्यात थोडी लहान आहे,
तो एक तू मुसलमान
पण चांगली.
मस्त आहे एकदम भारी.
वाप काढतो काय र?
तो काल फिशर ना.
आणि तू दाढीवाला एक केस
वावी तर आपल्याला तीनच भेटल्या, पण आता मले भेटल्यात बरंच. काढायला लावलं आता बघा इकडे.
ते असं खडकाळ पसरवाय पाहिजे सुद्धा ते. हा, हे इथून काढ इथून बरोबर.
मित्रांनो, आपल्याला एवढं मले भेटलं आणि तीन वायू पकडल्यात, त्या पाठवल्यात पुढे भाजी करायला जेवणासाठी. एवढं मले भेटलं, जायची तयारी झाली आपली, निघायला लागलो आता. जातोच, चला निघतो आता, भेटू आपण आता परत.
सुरी.
चला मित्रांनो, निघतो आता. आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करू. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला ना तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा, नक्की नक्की सबस्क्राईब करा.
शेअर करा.
चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.